महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
टेंभुर्णी येथे आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते विविध विकास कामांचे उद्घाटन संपन्न. आज दिनांक 3 मार्च 2024 टेंभुर्णी येथे वसमत मतदारसंघाचे आमदार राजूभैया उर्फ चंद्रकांत नवघरे यांच्या हस्ते 58 लक्ष रुपये किमतीचे भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यामध्ये सामाजिक न्याय सभागृह 15 लक्ष रुपये, मुस्लिम समाज कब्रस्तान संरक्षण भिंत 10 लक्ष रुपये, जिल्हा परिषद वर्गखोली बांधकाम 11 लक्ष रुपये, संत सावतामाळी सभागृह 15 लक्ष रुपये, व्यायामशाळा उद्घाटन 7 लक्ष रुपये या विविध विकास कामांचे उद्घाटन आमदार राजूभाई नवघरे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जयप्रकाश दांडेगावकर साहेब उपस्थित होते. याशिवाय पूर्णा सहकारी साखर कारखाना संचालक गजानन संवडकर, राष्ट्रवादी काँग्रेस सर्कल अध्यक्ष उत्तम संवडकर, सरपंच शेख हसन, माजी सरपंच गणेश आळणे, माजी सरपंच माधवराव संवडकर, ग्रामपंचायत सदस्य रंगनाथराव संवडकर, मारोतराव संवडकर, शेख खय्यूम, माजी सरपंच प्रल्हादराव संवडकर, शेख यासीन, उमराव अण्णा संवडकर, रंगनाथराव सोनवणे, साहेबराव आलने आणि समस्त गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.